कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मिशन झिरो ड्रग्ज मोहिमेअंतर्गत गांजाच्या तस्करीचा मोठा पर्दाफाश केला आहे. कोरोची तालुका हातकणंगले येथील पंचगंगा सहकारी साखर कारखान्याजवळ दोन किलो दोनशे चाळीस ग्रॅम गांजासह दोघा तरुणांना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेले आरोपी अरबाज नजीर चौधरी वय बावीस व नियाज मोहम्मदीन मुल्ला, दोघेही राहणार आझादनगर तारदाळ असे आहेत. या दोघांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी एनडीपीएस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार जिल्हाभरात अंमली पदार्थ विरोधात विशेष मोहीम राबविली जात आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार कोल्हाळ यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पंचगंगा साखर कारखान्याजवळ सापळा रचला. संशयास्पद हालचाली करणाऱ्या दोघांना ताब्यात घेत तपासणी केली असता त्यांच्याकडून दोन पूर्णांक चोवीस किलो गांजा, अंदाजे किंमत रुपये छप्पन लाख, तसेच वापरलेली मोटरसायकलसह एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक आरोपींना न्यायालयात हजर केले असता तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रकरणाचा पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत. कारवाईत सहभागी अधिकारी संतोष गळवे, प्रदीप पाटील, वैभव जाधव, विशाल खराडे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, योगेश गोसावी, गजानन गुरव, अरविंद पाटील, अझरुद्दीन पोवार, सुशील पाटील आदी अधिकाऱ्यांचा कारवाईत सक्रिय सहभाग होता. मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ तस्कराविरुद्ध पोलिसांची धडक मोहीम सुरूच आहे. यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.